चालू आहेत सकाळची कामं आणि पसारा पडलाय भरपूर असा. आणि वैशू काढते इकडं फराळाचं, कारण लाडू वगैरे आहेत अजून म्हणजे. आणि हा पोह्याचा चिवडा आहे, म्हणजे सगळ्यालाच चावतोय म्हणून वैशू निघाल्यावरती घेऊन. आणि काठीशिवा आहेत, तर म्हटलं बाकीचे जी लोकं खातात त्यांना दे म्हटलं वैशूला.
हो, देते.
दे, घेते ताटामध्ये. कुंभार मॅडमला वगैरे सगळं आवडतं हे असं खायला. आणि आता फराळाचं काय नाही ठेवलं आपण, एवढं संपलेलं आहे फराळाचं पण. आणि हे खूप मस्त लाडू आहेत, खरं सांगते, मऊ आहेत एकदम बुंदीचे. असं हातानं दाबलं तरी हा लाडू आहे ना नरम आहे, असं फुटतो. आणि खायला पण ज्यांना नाही जमत ते पण लोक खात आहेत. तर वैशू चालले नाश्ता द्यायला वरती. मावशी काय आलेले नाही आहेत अजून. खूप सारा पाऊस आहे, रात्रभर पण पाऊस होता, सकाळी पण खूप मोठा म्हणजे चांगला निबर सडाका आला होता. रांगोळ घातलेली आहे इकडं आणि बऱ्यापैकी कामं झालेले आहेत सगळे. म्हणजे पावसामुळे आंघोळ्या आणि धुणं वगैरे लवकरच झालेलं आहे, आपले कपडे धुवून टाकलेले आहेत, कारण पाऊस येतो ना मग कधी पण दुपारी. आणि हे माझी फुलाची झाडं किती मस्त आलेत माहिती का फुलं. आणि सोनचाफ्याला पण एक फुल लागलं होतं इकडं, इथं ह्या सोनचाफ्याला इकडं फुलं लागली की सगळ्या पायऱ्यांवरती कितीतरी म्हणजे असं छानपैकी सुगंध दरवळतो, खूप छान वाटतं माहिती आहे का. बेलाचं झाड एकदम उंच जाते. हा ही गार्डन तुम्हाला रोज बघायला भेटते. <laughs> काय ताई दाखवतायत की वाटत पण नाही, खरंच खूप मन प्रसन्न वाटतं. मी सकाळी बाहेर आले ना की मन प्रसन्न वाटतं. तर रामकृष्ण हरी आणि ताई.
रामकृष्ण हरी.
हा, झाले आंघोळ वगैरे केली का भामाजी?
हो, झाले.
नाही केली, ठीक आहे, काय हरकत नाही. गावणी बदलून घ्या फक्त. हा, गारठा लागतो ना जास्त. रात्री होता ना पाऊस? <laughs> नाश्ता करायला जावा, वैशाली गेली वरती, जावा वरती नाश्ता करायला, नाश्ता घेऊन गेली. आणि इकडं टाकले आपण कारलं शिजायला, कारण सगळ्या आजी लोकांना खूपच कारलं आवडतं. नाही काय असतं, वयस्कर लोकांना आहे ना कारल्याची भाजी ही आवडतीच आवडती, हे मला माहिती आहे. तर इकडं चुलीवर छान असं वाफलून घ्यायचं ह्या कारल्याला आपल्याला, फक्त मिठाचं आणि हळद मीठ आणि लसूण फोडणी द्यायची, चांगलं तेल टाकायचं, खूप छान लागतं तोंडी लावायला. आणि इकडं झालेला आहे भात करून ठेवलाय, भात पण असा आहे ना मोकळा झालेला आहे. आणि हे वरण शिजले, इकडं उकडायचे वरणाचं झाकण उघडायचे अजून. आणि इकडं कारलं. तर हे सकाळचा आजचा जेवणाचा स्वयंपाक आपल्या आश्रमात.
आणि हे चूल आम्हाला खरंच खूपच चुलीने आधार दिला आहे आपल्याला ह्या छोट्याशा छपरानं, कारण चुलीवर कसं माणूस मनसुक्त स्वयंपाक करू शकतं म्हणून. आणि तर ताई खायला जायचंय वरती, काय चाललंय मग आता? बरे आहे का?
हो, आता बरं. आता काही अजिबात काही नाही.
आ?
आत्ता काहीच होत नाही मला, शांत आहे.
शांत आहे का?
होय होय.
छान, शांत राहायचं.
वरती पण शांत राहते.
हा, छान छान, मस्त.
काही बडबड
असं शांत एकांतात पण बसलं ना आपण तर छान वाटतं आणि बाकीच्या लोकांशी बोलायचं छान. कसं वाटतंय चिमण्यांचा आवाज ऐकून?
छान वाटतं.
छान वाटतं ना?
होय होय.
चू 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 चू. तर छान वाटतंय. पण आज पण आभाळ आहे, एवढं काय नाहीये. हे जे दगड बघताय का सगळे उघडे पडलेले, हे सकाळच्या पावसाने पडलेत. पहाटेचा जो पाऊस होता ना, एवढा निबर होता ना, इकडून पाणी वाहत होतं, खाली जात होतं, एवढा निब्बर पाऊस होता. आत्ता पण आहे, पण पाऊस चालू आहे. आता पण असं वाटतंय की पाऊस झिमझिम येणार आहे. काय चाललंय मंगल मावशी? रामकृष्ण हरी. झाला का आंघोळ्या तेन? काय म्हणतात सगळे? बरे का सगळे? काय म्हणताय मॅडम? लय गार लागते का? थंडी वाजते ना? झाला का नाश्ता तेन? काय खाल्लं अजून?
लाडू खाल्ला.
अरे बापरे, छान छान छान. झाला का सगळ्यांचा नाश्ता? राम राम, रामकृष्ण हरी. छकुले तिकडं का गेली तू? हा, रामकृष्ण हरी. काय झालं जया आजीला?
झाडून चाललं की बशी.
चालवलं का तिला जरा? उभा राहते का ती? दाखव बरं, उभा कर बरं तिला जरा.
आणि मध्येच अशी अंग सोडून देते.
मग ते होतं ना ग, अशक्तपणा खूप आहे ग तिच्यामध्ये.
मंगलबाई, तुम्हाला पाहिलं का मग चालते बरोबर.
मला बघून चालती.
गाडी गेली नाही तर चालली.
कबर वाकडी करते ही.
आम्ही म्हणलं
सरळ धरा, सरळ धरा. काय झालं बाईला माझ्या? काय झालं? आंघोळ घातली नाही का तिला?
आज कोणीच नाही केलं.
कुणीच नाही आंघोळ केलेली? हा ना, काहीतरी खायला घातलेलं आहे. हा चाला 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 चाला, थोडं चालवा. हा चालवा थोडं. चालते. डायपर घातले का तिला? घातला. हा, पाऊस चालू झाला की डायपर घालायचा. हं? खुर्चीवर बसवा, खुर्चीवर, खाली नका बसवू. आज माझीच तब्येत बरी नाही म्हणून मीच आले नाही सकाळी लवकर वरी.
तोंड पण लांब झाला इथं.
आ
बघ, बघा. हा, मग पाऊस पडला आम्हाला तिकडं जाते काम राहते.
काय करायचं? चुकत नाही.
हिला काय माहीतच नाही.
तिला काय माहिती?
हे बघ, हिला अजून बी काय माहित नाही हिला.
काय माहित नाही.
काय दुखत आहे?
आखीला काय झालंय म्हणून विचारते छकुले, बघ.
आईला काय झालं विचारलं का तू?
हा?
हा? आईला काय झालं विचारलं का? बरं नाही.
बरं नाही वय माझंच मला.
विचार.
काय तुझंच तुला? बस बस खाली. तुझंच तुला काय झालंय? बस खाली. राहू द्या, बसू द्या.
हात पुढं करा, करा पुढं हात.
अगो बाई, कंगवा बी पडतोय मागं आहे.
तू डोकं इचरशील म्हणून कंगवा आणलाय.
अगो बरं दोन.
डोकं इचरतीस? बरं, इचर माझं डोकं. कुमार मॅडम, काय म्हणते पाऊस रात्रचा? रात्रचा पाऊस काय म्हणते?
लय पाऊस आहे.
हा ना.
रातभर पाऊस चालू आहे. सकाळी उठले तर लय पाऊस चालू होता.
मग आज काय आंघोळ्या नाही म्हणा की मग.
हा.
आंघोळ तू केली का?
आंघोळ नाही केली आज, कोणीच आंघोळ नाही केली. आणि त्यात आता लाईट नाहीये, पाणी बी नाही.
हा.
पाणी नाहीये. पाणी आल्यावर आपले कपडे बदलायचे आणि धुवायचे.
बर, लाईट तर कसलीच नाहीये, काय सांगायचं रात्रभर.
लाईट नाही, काय करायचं? लाईट नाही.
निर्मळ हातपाय तोंड तरी धुवा स्वच्छ. हा.
हातपाय धुतलेत, पण आंघोळ करायला मुवा नाहीये, पाणी नाहीये, आज लाईट नाही. लाईट येईन तवा.
बघू, येईल की दुपारून लाईट.
हा, मग आल्यावर बघू.
आले का जरा वार सांडलं तर लगेच अंगावरचे कपडे किंवा पाणी.
लाईट आली ना, समजा ऊन पडलं ना, मग धुणं धुवायचं. लाईट ऊन नाही ना पडत, धुणं नाही धुवायचं, उद्या धुवायचं धुणं.
पण गावनी बदला.
हा, गावनी बदलायचं, गावनी.
गावनी बदला छानपैकी, तोंड हातपाय धुवा.
गाऊन बदलायचं.
मंदा इथे नाश्त्याला वरती आलती ना?
आज नाश्ता.
खाली गेली का? हा, सगळ्यांनी केला का पोटभर नाश्ता?
सगळ्यांनी पोटभर केला नाश्ता.
पोटभर होता नाश्ता? बर, पोटभर नाश्ता करत जावा.
सगळ्यांना नाश्ता केला.
हा, स्वयंपाक पण छान केलाय. कारल्याची काय काय भाजी.
चपाती केल्या.
हा.
कारलं केलं, कारल्याची भाजी केली.
हा, चालू आहे, चालू.
वरण केलं.
सगळं सगळं दुपारचा बी सगळा स्वयंपाक झालाय. पण माझी आज सगळी लेकरं पारुश आहेत बघा.
आता पाऊस असल्या पाऊस राहणार.
हा, मग काही लेकरं पारुश आहेत बघा आज सकाळपासून.
लाईट गेली म्हटलं पाणी लागत आपल्याला.
आ.
जरा ते पाणी आलं.
अगं, सर्दी झाली, दुसरं काही नाही झालं.
आईला सर्दी झालं, डोकं दुखून राहिलं आईला, सगळं अंग दुखून.
काय दुखत नाही तुमच्या आईचं, आईले नि बरं आहे.
आई येते आता.
आई आई येणार आणि विचारणारच आई शिवाय विचारायला कोणी नाही.
वाट बघते.
आई आली ना मग जागेवर टाइम काय
गरम आहे.
मग ताप आले मला.
खुशी वाटते आपल्याला.
मग ताप आले मला. तू काय बघितलंच नाही ताप आले.
वर आल्यावर चांगलं दिसत.
चांगलं वाटतं.
एकदा कवाय येऊन जायचं चक्कर मारून, म्हणजे बरं राहतं, ताब्यात राहते.
आनंद वाटतो.
<laughs> मग मावशी कसं करा आता?
आई आलं तर आपल्याला
मग मी आलं नाही तर ताब्यात नाही राहत का?
मग तसं वर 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 होती, बरबर बरबर चालू असते त्यांची. आई आली ना मग, ए आई आली बरं का, आपण गपचूप बसा, असं बस.
अरे देवा, ही लेकरं आईला भेटतात की मग. कोण भेट मला? तू भीती मला?
मी
ए मंगलमावशी, तू भीती?
होती मला. हा.
बघा, मंगलमावशी नाही भेट. आका, तू भीती का मला?
घाबरून.
छकुले मला घाबरती?
आपल्याला मॅडम बोलताना काय नाही, अशी ताकद होती.
कशाला आहे? मग काय म्हणते आई?
घाबरून होती. हा, आपल्या मॅडम बोलतात आपण जागच्या जागी काम कर असं वाटतं माणसाला.
आता तू आता 8 वर्ष झालं, तुला मला आता सगळं ही करते. आता ही बाकीची कोण नाही ना घाबरत, तू एकटीच घाबरते.
तसं नाही घाबरते, मॅडम आले म्हणजे घाबरणार.
शैलाजी, तू घाबरती मला?
नाही.
<laughs> बघा कस काय करायचं, नी ना म्हणते घाबरती, कोणी घाबरत नाही मला.
आपल्याला भीती वाटते.
तू घाबरती का मला?
नाही बाई.
तर ही तर मुका घ्यायला यायला लागली बघ जवळ, नाही बाई म्हणून. कस करायचं मावशी बघ आता. हा? चला जाऊ का मग आता?
मग जा, व्यवस्थित जा आणि आपल्या गोळ्या औषधं घ्या थंडी तापाची.
बर.
आपली तब्येत आपण सांभाळायची.
बर.
कोणी नाही, आपली जेवायची आणि गोळ्या घ्यायच्या.
बर.
गोळ्या नाही खाल्लं तर आग पडते पडत.
बर.
वाटायला गोळ्या जेवायच्या, नाश्ता करायचं, मग गोळ्या घ्यायच्या.
हो हो. आपली म्हातारी आजी डोकं विचारते माझं आणि आज जरा बरं नाहीये बरं, कणकणी आले थोडीशीच, तर सगळे चिंतित झाले तर. आणि कसली वेणी घालणार आहे तू माझी?
मस्त घालते की.
मस्त घालती वेणी. वेणी घालून कुठं जाऊ मी?
शाळेत.
<laughs> मग मला शाळेला उशीर होतोय माहितीये का, लवकर वेणी घाल माझी, मला शाळेत जायचंय. मग शाळेत गेल्यावर मास्तर मारल ना तो, उशीर झाला तर मग काय सांगू त्याला?
म्हणा येणी घालीत होते.
बर.
नाश्ता करीत होते.
हा.
मग काय म्हणायचं?
तो म्हणला लवकर उठता नाही आलं का तुला, नीट नाश्ता नाही करता आलं का उठून म्हणून?
बाबा काम आहेत आमच्या माग म्हणायचं.
बर, अजून काय?
असे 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 कर.
बर, हां हां हां, बर. छान विचार बरं तू.
हा.
छान डोक्याला माझ्या वेणी घाल. मला तिथं म्हणलं नाही पाहिजे गेल्यावर की कसं वेणी घालून आली तू म्हणून, मग हसतील तिकडची लेकरं सगळी मला बघून. बापरे, लय आवळून घालते तू वेणी माझी.
हा? आवळून नको.
लय आवळून घालते वेणी तू माझी. हा, छान घालते, पण मी नाही सोडणार आता दिवसभर तुझी ही वेणी.
नाही ना?
नाही सोडणार. रोज घालशील माझी वेणी?
हा.
बर.
कशी दिसते ग मी?
चांगली दिसते.
कशी दिसते तुझी आखी?
चांगली दिसते आखी माझी.
चांगली दिसते. होते का मग आजीने?
हा? हो.
होते का? बघू कशी घातली. हा, छान घातली. आपल्या म्हातारी आजीनी कशी वेणी घातली ही सगळ्यांनी मला सांगा. आणि खूप छान वेणी घातली तिनं. इकडचं तर काय विसरलंच नाही तिनं, इकडचंच विसरले आणि घातले.
विचारलं की आखे.
पण ठीक आहे, तिचं प्रेम, तिची माया. आणि किती माया आहे बघा, कशी वेणी घालते माझी. तुला माया करते माझी.
मग काय.
हं?
हा.
बरं चला, आता जाऊ का मग मी?
हं.
हा, सोडा.
हे बांधायचं.
रिबीन, रिबीन नाही आता माझ्याकडे, कसं करू? राहू देऊ का? हा, राहू देऊ. हं. झालं का? अजून काय करायचंय का तुला बघ.
काय करू आता?
काजळ गंध.
काजळ गंध मला लावता येईल काय? आखे दिसत नाही ना डोळे माझे.
मी दिसते का तुला?
दिसते गाडी.
छान आले हो का? छान आले का येणे?
हा हा.
कशी दिसते आखी?
चांगली दिसते, चांगली दिसते. हिरोचा फुगा आला.
फुगा आलाय.
उगवता की तर इथं असं पाहिजे ती.
हा, अजून चोपून पाहिजे होती. बर, फुगा नाही आवडत तुला?
हा. आवडतो की.
कोण चांगलं दिसते सांगा बरं आमच्या दोघीपैकी.
कोण चांगलं दिसतं?
कोण दिसते?
आखी.
आखी नाही, लक्ष्मी आखी.
नाही नाही ग.
चल जाऊ का आता?
हा जा.
शाळा भरल्या माझी.
जा.
शाळेत जायचं, मास्तर मारल.
नाही नाही, मास्तरला हाणू ना आपण.
आणि तो काढून टाकल शाळेतून हाणल्यावर.
नाही नाही.
असं करावं का मास्तरला कधी हाणावं का?
आणि मग
ते गुरु असतात आपले. <laughs> चला, उगं काहीतरी थट्टा मस्करी करते आपलं.
जा. नाही.
आणि जाऊ का?
जा.